खामगाव, दिनांक तीन ऑगस्ट. डिजिटल तंत्रज्ञानामुळे पत्रकारितेचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. या बदलाचा आढावा घेताना पत्रकारांनी मूल्यनिष्ठता, जबाबदारी आणि मानवी दृष्टिकोन जपणे आवश्यक आहे, असा सूर आज खामगाव येथे झालेल्या जिल्हास्तरीय मीडिया संमेलनात उमटला. डिजिटल तंत्रज्ञान, आव्हाने, संधी आणि पत्रकारितेची नवी दिशा या विषयावर ब्रह्माकुमारी मीडिया प्रभाग माउंट आबू यांच्या वतीने रायगड कॉलनी येथील ब्रह्माकुमारी शिवालय सेवा केंद्रात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू स्मृती आणि कुमारी देविका कापडे हिच्या स्वागतम शतस्वागतम या स्वागत नृत्याने झाली. यानंतर ब्रह्माकुमारी शकुंतला दिदी यांनी स्वागत संबोधन केले. विषयाची प्रस्तावना ब्रह्माकुमार डॉक्टर शांतनू भाईजी, राष्ट्रीय समन्वयक, मीडिया प्रभाग माउंट आबू यांनी केली. त्यात त्यांनी म्हटले की, सूचना दिल्याने समस्या सुटत नाही आणि समाधान होत नाही, म्हणून समस्या प्रधान समाधानयुक्त पत्रकारिता करणे महत्त्वाचे आहे. मीडियाच्या कर्तव्याबाबतीत गांधीजी म्हणाले होते की, पत्रकारिता म्हणजे फक्त सेवा, सेवा आणि सेवा होय. पोलीस व प्रशासन नसताना काही दिवस देश चालणे शक्य होईल, परंतु मीडियाशिवाय एकही दिवस देश चालणे शक्य नाही. त्याचबरोबर त्यांनी ब्रह्माकुमारी मीडिया विंगद्वारे होत असलेल्या मूल्यनिष्ठ कार्यक्रमाचा आढावा घेतला. बीज भाषणात ज्येष्ठ संपादक श्री राजेश राजोरे यांनी डिजिटल युगातील पत्रकारितेतील आव्हानांवर प्रकाश टाकत वेगवान बातम्या देताना अचूकता आणि जबाबदारी अबाधित ठेवणे हे तसेच सोशल मीडियावर नियंत्रण आजचे मोठे आव्हान आहे. तंत्रज्ञानासोबत पत्रकारांनी आत्मपरीक्षण आणि नैतिकतेचे भान ठेवावे, असेही त्यांनी सांगितले. उद्घाटन समारंभ दीप प्रज्वलनाने झाला. उद्घाटनीय संबोधनात श्री रणजितसिंह राजपूत, अध्यक्ष, अभा मराठी पत्रकार संघ, बुलढाणा जिल्हा यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजास नवी दिशा देण्याचे कार्य होते. अभिव्यक्तींचे रक्षण करणे पत्रकारितेचे काम आहे. जी व्यवस्था अर्थात प्रशासन आम्हास नियंत्रित करते त्यातच गडबड आहे. खरी पत्रकारिता करणाऱ्याचे रक्षण व्हावे, असे प्रतिपादन केले. श्री अरुणजी जैन, वरिष्ठ उपसंपादक, दैनिक सकाळ, बुलढाणा विभाग यांनी अशा चर्चासत्रातून ब्रह्माकुमारीज मीडिया प्रभागाद्वारे वैचारिक क्रांती आणण्याचे काम होत आहे, असे म्हटले. श्री अनिलजी गवई, उपसंपादक, दैनिक लोकमत, खामगाव यांनी आव्हानांना सामोरे जाण्याची शक्ती, प्रेरणा ब्रह्माकुमारीच्या अशा चर्चासत्रातून निश्चित मिळेल, असे प्रतिपादन केले.
श्री संदीपजी वानखेडे, पुढारी न्यूज चॅनल यांनी सांगितले की सकारात्मक पत्रकारिता लोप पावत चालली आहे. डिजिटल पत्रकारितेतील ब्रेकिंग न्यूज मागे धावताना अन्याय होतो, त्या बाबतीत काळजी घेणे आवश्यक आहे. श्री राजेंद्रजी काळे, जिल्हा प्रतिनिधी, देशोन्नती, बुलढाणा यांनी आपल्या मनोगतात म्हटले की ब्रह्माकुमारीज ही विश्वशांतीची भूमिका निभावते. ब्रह्माकुमारीज व पत्रकारिता यांच्यात मैत्री आहे. आज जागतिक मैत्री दिवसानिमित्त अशा चर्चासत्राचे आयोजन या दोघांमध्ये मैत्री दृढ करणारे आहे, ही समाधानाची बाब आहे. समारोपापूर्वी राजयोगिनी ब्रह्माकुमारी रुक्मिणी दिदी, संचालिका, अकोला सेवा केंद्र यांनी आशीर्वचन दिले, तर बी के सुषमा दिदी यांनी राजयोग अभ्यासाचे मार्गदर्शन केले. सहभागी मीडिया प्रतिनिधी म्हणून खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोर आप्पा भोसले, प्रेस क्लब खामगाव अध्यक्ष प्रशांत देशमुख, पत्रकार गजानन राऊत, पत्रकार सूर्यवंशी, पत्रकार धनंजय वाजपेयी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्माकुमारी सुषमा दिदी यांनी केले. आभार प्राध्यापक गोपाल राखोडे यांनी मानले. समारोप प्रभुस्मृतीने करण्यात आला. प्रसंगी बुलढाणा जिल्ह्यातून मोठ्या संख्येने माध्यम प्रतिनिधींना चर्चासत्रात सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्माकुमारी सुषमा दिदी यांनी केले. आभार प्राध्यापक गोपाल राखोडे यांनी मानले. समारोप प्रभुस्मृतीने करण्यात आला. प्रसंगी बुलढाणा जिल्ह्यातून प्रतिनिधींना चर्चासत्रात सहभाग नोंदविला. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.